वटपौर्णिमा प्रत्येक सुवासिनीसाठी महत्त्वपूर्ण सण आहे. या दिवशी महिला वडाच्या झाडाची पूजा करून एकमेकांना वाण देतात आणि उखाणे घेतात. यावेळी पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाते. वडाच्या पूजेने आशीर्वाद मिळतो सौभाग्याचा, वडाच्या पूजेने आशीर्वाद मिळतो सौभाग्याचा, रावांसारखा पती लाभला लाख मोलाचा. कोल्हापुरी साज शोभतो माझ्या गळ्यात, कोल्हापुरी साज शोभतो माझ्या गळ्यात, रावांचे नाव घेते मैत्रिणींच्या मेळ्यात. दुसरं काही नको मला, दुसरं काही नको मला, वडाच्या झाडाच्या सावलीत वाटतो गारवा, रावांचा आणि माझा सुखी संसार आनंदाने भरावा. हळद कुंकू असतं सौभाग्याचं लेणं, हळद कुंकू असतं सौभाग्याचं लेणं, वडाची पूजा करून मागते एकच मागणं, वडाची पूजा करून मागते एकच मागणं, सुखी ठेव देवा माझ्या पतीला. सत्यवान सावित्रीच्या प्रेमाचं प्रतीक आहे वडाचं झाड, सत्यवान सावित्रीच्या प्रेमाचं प्रतीक आहे वडाचं झाड, रावांच्या आणि माझ्या प्रेमात हो वाढ. असेच नवनवीन उखाणे ऐकत राहण्यासाठी आजच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला आमचे उखाणे कसे वाटत आहेत हे देखील कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.